तुम्हालाही या पद्धतीने dessert करायला आवडेल का? तर कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारं हे dessert आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तर वेळ न घालवता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे आपल्याला लागणार आहे एक भांडं. तर इथे कोणतीही प्लेट घेऊ शकता. त्याला आपल्याला ऑइलने ग्रीस करून घ्यायचे. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. आता छान आपल्याला हे ग्रीस करून घ्यायचे. इथे तुम्ही कुकरचा डब्बा किंवा कोणताही डब्बा वापरलात तरी चालेल. तर आता हे छान ग्रीस करून झालंय. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला लागणार आहे एक पॅन. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे रवा. तर इथे अर्धा कप मी बारीक रवा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. तर जेवढा रवा घेतलेला आहे त्यापेक्षा थोडीशी कमी मी साखर घालून घेत आहे. तुम्हाला गोड जर जास्त आवडत असेल तर जेवढा रवा घेतला आहे तेवढीच साखर घेतली तरी चालेल. तर आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. आणि आता यामध्ये आपल्याला लागणार आहे दूध. तर इथे कोमट दूध घेतलेलं आहे मी, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. तर इथे अर्धा लिटर दूध मी घेतले. तर सगळं दूध एकदम घालायचं नाहीये, हळूहळू यामध्ये घालून घ्यायचे. तर अर्ध दूध मी घातलं आणि छान आपल्याला अगोदर रवा मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा शिल्लक राहिलेलं दूध घालून घ्यायचे. ही प्रोसेस मी यासाठी केली म्हणजे रव्याच्या ज्या आहेत त्या गाठी होत नाहीत. तर गॅसवर पॅन ठेवण्याच्या अगोदर ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर शिल्लक राहिलेलं पुन्हा सगळं मी दूध घालून घेतलं, म्हणजे टोटल अर्धा लिटर दूध मी यामध्ये घालून घेतलं. छान सगळं मिक्स करून घेतलं आणि आता हा पॅन आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे रव्याच्या ज्या आहेत त्या आपल्याला गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत. तर सतत मिक्स करत राहायचं. तर अर्धा कप रव्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, एवढं प्रमाण पुरेसं आहे. पूर्ण प्रोसेस होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही आहे. तर इथे आता यामध्ये आपण फूड कलर ॲड करून घेणार आहोत. हा ऑप्शनल आहे पण दिसायला खूप सुंदर दिसतं आपलं dessert, त्यामुळे मी इथे येलो फूड कलरचा वापर केलेला आहे. तुम्ही नाही वापरलात तरी चालेल. आता यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स घालून घेणार आहे. तुमच्याजवळ जर इसेन्स नसेल तर तुम्ही इथे वेलची पावडरही वापरू शकता. आता पुन्हा छान मिक्स करायचे आपल्याला आणि सतत मिक्स करायचे. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण आपलं थिक होत चाललेलं आहे. तर मध्ये मध्ये आपल्या ज्या गाठी होत आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. मिश्रण अजिबात आपल्याला तळाला चिटकून द्यायचं नाहीये. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण आपलं थिक झालेलं आहे. आता यावेळेस आपण जी ग्रीस करून ठेवलेली प्लेट होती त्यामध्ये लगेच गरम गरम हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे.
त्यासाठीच आपल्याला प्लेटची तयारी अगोदरच करून घ्यायची, म्हणजे मिश्रण आपल्याला थंड होऊन द्यायचं नाही आहे, नाहीतर त्याच्या गाठी होऊ शकतात आणि मिश्रणच्या गाठी जर झाल्या तर त्याच्या वड्या व्यवस्थित पडणार नाहीत. त्यासाठी आपल्याला या पद्धतीने गरम असतानाच प्लेटमध्ये घालून घ्यायचे. आता मिश्रण एकसारखं सगळीकडे पसरवून घेतलं. आता हे रूम टेम्परेचरला आपल्याला थंड करून घ्यायचे आणि नंतर साधारण 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर मिश्रण मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, तोपर्यंत इथे मी 1 कप व्हिप क्रीम घेतलेली आहे. तर ही आपल्याला छान अशी ब्लेंड करून घ्यायची, म्हणजे छान व्हिप्ड करून घ्यायची आहे. तर बऱ्यापैकी ही व्हिप्ड झाली. आता ही देखील आपण साईडला ठेवून देऊया. आणि आता आपलं जे मिश्रण आपण सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते बाहेर काढून घेऊया. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी मिश्रण सेट झालेलं आहे. तर बऱ्यापैकी सेट झाल्याच्या नंतरच आपल्याला त्याला बाहेर काढायचे, कारण आपण त्यावर आता व्हिप्ड क्रीमची लेअरिंग देणार आहोत. तर ज्या पद्धतीने आपण केकला लेअरिंग देतो त्या पद्धतीने इथे लेअरिंग देऊन घ्यायची आहे. तुम्हाला जर इथे व्हिप्ड क्रीमचा वापर करायचा नसेल तर इथे तुम्ही काय करायचं, डार्क चॉकलेट घ्यायचं, ते छान मेल्ट करायचं आणि त्याची लेअरिंग देऊन घ्यायची आणि रूम टेम्परेचरला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर इथे आपली क्रीमची लेअरिंग देऊन झालेली आहे. तर आता यावर आपण डेकोरेट करून घेणार आहोत. तर इथे माझ्याजवळ पिस्ताची पावडर आहे, त्याने मी गार्निशिंग करून घेतेय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावर गार्निशिंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे काही यावर काजू, बदाम, पिस्त्याचे काप आवडत असतील तर ते यावर घालून पसरवून घ्यायचे आहेत. तर इथे या पद्धतीने मी गार्निशिंग करून घेतलंय. गार्निशिंग ऑप्शनल आहे, पण दिसायला जितकं छान दिसतं तितकंच ते खाण्यासाठी इंटरेस्टिंग वाटतं, त्यामुळे मी हे गार्निशिंग करून घेतलेलं आहे. दिसायला फारच सुंदर दिसतोय. मला लेअरिंग काही फारशी नीटशी जमली नाही, तुम्ही तर आणखी नीट छान पद्धतीने करू शकता. तर आता याला आणखी अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी माझ्याजवळ गुलाब पाकळ्या होत्या, त्या देखील यावर मी अशा पद्धतीने घालून घेणार आहे. आणि फ्रीजमध्ये याला आपल्याला 2 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे आपण क्रीमची लेअरिंग देऊन घेतलेली आहे, त्यामुळे क्रीमला सेट होण्यासाठी साधारण 2 तास तरी लागतात. तर इथे 2 तास झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता छान असं आपलं इथे dessert सेट झालेलं आहे. तर आता आपण याला कट करून घेऊया. आवडत्या शेपमध्ये इथे तुम्ही कट करून घ्यायचंय. इथे मी स्क्वेअरमध्ये कट करून घेतेय. तर कट करतानाच तुमच्या लक्षात येत असेल की किती मस्त क्रीमी असं आपलं dessert इथे तयार झालेलं आहे. जितकं ते दिसायला सुंदर दिसतंय तितकंच ते खाण्यासाठी देखील टेस्टी आहे. ज्यांना कोणाला गोड खायला आवडत असेल त्यांनी एकदा हा dessert नक्की ट्राय करा. वेगळा, युनिक आणि इंटरेस्टिंग असा हा dessert आहे. नेहमी त्याच त्याच पद्धतीने dessert जर तुम्ही बनवत असाल तर एकदा हा साधा सोपा असा dessert नक्की ट्राय करा.
खूपच आवडेल. जितका तो सुंदर आहे तितकाच तो टेस्टी देखील आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.